नमस्कार, मी राजेंद्र भाटिया, अध्यक्ष, दि पूना मर्चंट चेंबर. दिवाळी आली की ज्या गोष्टीची सर्व नागरिकांना आतुरतेने वाट पाहतात, असा आमचा पुण्याचा लाडू चिवडा उपक्रम. यंदाच्या 38व्या वर्षी पुणा मर्चंट चेंबरने लाडू चिवडा पूर्वीपेक्षाही अट्रॅक्टिव्ह पॅकिंग आणि दर्जा सुधारून एक चांगल्या क्वालिटीचा लाडू चिवडा उपलब्ध करून दिलेला आहे. दरवर्षी आम्ही आमचाच रेकॉर्ड मोडत क्वांटिटीमध्ये लाडू चिवड्याचं विक्री आमच्याकडनं होत आहे. यंदा पूरग्रस्त भागांमध्ये लाडू चिवडा 5000 पॅकेट माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते पाठवण्यात आलेला आहे. यापूर्वी पुणा मर्चंट चेंबरतर्फे 1000 धान्याची किटही त्यांना पाठवण्यात आलेले होते. लाडू चिवडाची क्वालिटी आणि पॅकिंग सुंदर असल्यामुळे दिवसेंदिवस त्याला खपत वाढत आहे. 24 सेंटरमधनं यंदा आम्ही याचा विक्री ठेवलेली आहे. 1 लाखाचा टप्पा तर आम्ही कालच ओलांडलेला आहे आणि बहुतेक 2 लाखाच्याही पुढे हा दिवाळीच्या शेवटपर्यंत आमचा विक्री होणार आहे. पुणेकर नागरिकांनी जे प्रतिसाद दिलेला आहे, त्यासाठी पुणेकर नागरिकांना मी धन्यवाद देऊ इच्छितो आणि दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.